कुस्तीबद्दल असं आवड होती काय मुलं आपले भाऊ मोठे पहलवान?
हो, मलाच स्वतः आवड होती. माझ्या माय- वडिलांना वाटत होतं की मी व्हावं, पण आमच्याकडे सुख सुविधाच
हा,
त्यांचीच कुस्ती लावित होतो मी अगोदर.
नव्हती. मी माझ्या मोठ्या भावाची आणि मी खेळलोय आम्ही कुस्ती.
तुम्ही तालमीत असायचं तुम्ही मैदानी खेळलाय कुस्ती कधी?
हो हो, घरातच.
राजूची आणि त्यांची व्हायची.
इथं तालीम होती गावात.
होय.
मी गावातूनच पैलवान झालेलो सुरुवातीला.
हम्म हम्म
की असं नाही की बाबा आम्ही तिकडे गेलो.
हम्म
आमचे पहिले वास्ताद म्हणजे आमचे वडीलच.
हम्म
आणि जिम आमची म्हटलं तर म्हणजे लाकडं तोडायचेच, कारण की परिस्थिती त्यावेळेस काय आमची अशी नव्हती.
हम्म
थोडं गहू ग- भिजू घालायचे, ती वाटून त्यांना प्यायला द्यायचे, चीक काढून ती खाया पिया घालायचे.
हम्म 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 हम्म. खडकी गावामध्ये आलो. करमाळापासून जवळच गाव आहे आणि महाराष्ट्र केसरी पहलवान बालारफिक शेख यांच्या घरी आलो आणि समीर शेखचं पलीकडे घर आहे आणि पहलवान बालारफिक शेखचं घर इकडं आहे. पहलवानाच्या घरी आल्यानंतर बक्षीस तुम्हाला दाखवतो आणि छोटीशी बाईट आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि बघा ती गाडी आहे पहलवान बालारफिक शेख समीर शेख यांची आणि ह्याची इथं गाडी लावलेली आहे. कुस्ती क्षेत्रामधनं एवढं मोठं माणूस गाडी घेऊ शकतो, विचार करा. जर करिअरच्या दृष्टिकोनातनं बघितलं तर लाल मातीनं भरपूर देतंय काय. बघू शकता तुम्ही घरी आपण बक बक्षीस बघूया, कारण की पहलवानाने जे आयुष्यात मिळवलेलं आहे ते बक्षीस आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू. छोटंसं गाव आहे खडकी गाव. तर आलोत आपण पहलवानाच्या इथं. या, नमस्कार. पहलवान बालारफी शेख यांचे वडील आणि पहलवान आहेत. पायाला थोडं इंजुरी झालेली, मग आता बक्षीस आपण थोडं व्हिडिओच्या माध्यमातून बघू. पहलवानाच्या घरी आल्यानंतर तुम्हाला माहित आहे आपण बक्षीस पहिल्यांदा दाखवतोय आणि बालाभाऊचे हे सगळे बक्षीस आहेत. पुढे माहिती घेऊ आपण काय काय कुठे कधी कुठे मिळालेलं आहे. महाराष्ट्र केसरीची गदा दोन हजार अठराला जी मिळालेली आहे महाराष्ट्र केसरीची गदा ही आहे. आणि पहलवानाच्या दृष्टिकोनातनं ह्या गदेला फार महत्वाचं आहे, महत्व दिलं जातंय, कारण प्रत्येक हे बक्षीस महत्वाचं असते, परंतु महाराष्ट्र केसरी गदा ही मिळावी हे स्वप्न असतंय पहलवानांचं, त्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. तर बालाभाऊ काय सांगाल, महाराष्ट्र केसरीची गदा आज बघितल्यानंतर प्र, प्रत्येक जण घरी येते, तर या गदेला विशेष करून महत्व दिलं जातंय, या गदेला बघितलं जातंय.
महाराष्ट्र केसरी होण्याचं तर सर्वच पैलवानाचं स्वप्न असतं आणि त्यात मी महाराष्ट्र केसरी झालो, त्याच्यामुळे मला खूप अभिमान आहे.
हम्म.
आणि आईवडिलांची, आमच्या गुरुजन हिंद केसरी स्वर्गवासी गणपत आंधळकरांची पण इच्छा होती की मी महाराष्ट्र केसरी व्हावं म्हणून.
हम्म. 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 आता एकूण गदा भरपूर आहेत आणि किती आहेत गदा तुमची?
माझ्याकडे गदा एकशे वीस तीस पर्यंत असतील संपूर्ण.
हम्म. काही दुसरीकडे गदा आहेत.
हो, काय दुसरीकडे आहेत.
छान लावून घेतला. घर इतक्यात बांधलाय ना आता तुम्ही?
हो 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 हा हा.
तुमचा फोन आलेला म्हणलं ते गदा कशी ठेवायची वगैरे, तर खूप चांगली गदा आहे. मला थोडं सांगा यातल्या महत्वाची. ही तर महाराष्ट्र केसरीची गदा आहे, आणि कोणती अशी गदा आहे जी की चांगल्या कुस्त्या झाल्या?
एम I केसरीची आहे.
एम I केसरीची एक आहे, ती ती पुढे तिकडे ठेवली, दुकानात ठेवलेली वडिलांच्या घरात.
कुठली एम I केसरीची? हा तिकडे आहे. हा हा, पहिली
पहिली गादा.
पहिली गाथा, सर्वात गाथा.
गदा.
हा,
बरं. आता यातल्या
यातल्या काही ब- जे भरीव गदा आहेत ती अं, पुणे जिल्ह्यातल्या आहेत सगळ्या पुण्यातल्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पुण्यात सगळ्यात जास्त कुस्त्या माझ्या असायच्या.
बर बर.
हा.
भरपूर गदा आहेत बघा.
हे कागलचं आहे.
हा, कागल घाटगे.
हा, कारखान्याच्या नसत्या त्या दिवाळी आत्ता दिवाळी आत्ता कुस्त्या असतात त्या.
हा हा हा. हम्म. ट्रॉफ्या वगैरे का?
ही भुसावळची बिरजू यादवला पाडलेली ते हिंद केसरी नाही का बिरजू यादव जुना त्याला.
एवढी मोठी गदा? अयो, खालीपर्यंत आहे काय?
हो, खालीपर्यंत आहे.
अहो, लय मोठी गदा आहे.
हा हा.
वजनाला आहे कधी? लय मोठी गदा आहे.
ही परत अं, ही मावळमधली आत्ताचे आमदार सुनील अण्णा शेळके नाही का, त्यांच्या बंधुराजच्या स्मरणार्थ तिथं भेटलेली कदाई ही.
हा हा हा. हा. हा.
ही आपली पाडळी कोल्हापूर.
वरंगे पाडळी का आमच्याकडे?
हा हा नाही, आपलं विजय पाटलाच्या गावात.
हा हा हा, पाडळी खुर्द.
हा हा, पाडळी खुर्द. हे नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या तिकडे अमरावतीत सत्कार होता, तिकडली ट्रॉफी ती.
रवी राणा आहे. हम्म, हम्म.
ही बी ह्याच्याच आहे आपलं पाडळी खुर्दच आहे, दोन हजार अठराला कुस्ती होती तिथं.
हम्म, हम्म. नरके साहेबांनी घेतलेलं.
हा.
कोल्हापुरातही भरपूर कुस्त्या झाल्या हो तुमचे, मोतीबागमध्ये, न्यू मोतीबागमध्ये असतात.
हो, भरपूर भरपूर. हो, न्यू मोतीबागमध्ये. हा, भरपूर.
आंधळकर आबांचाही फोटो ठेवला आहे गुरुवारी.
हो हो हो.
आणि हे फोटो कोणाचा आहे खालचा?
हे आई वडील आहेत जवानीतले.
बरं बरं बरं.
हा.
वडील पण चांगले पहलवान होते ना.
हो हो हो.
हा.
अण्णासाहेबाचंच घ्या.
हा, कुस्ती साथी आश्रयदाते अण्णासाहेब पठारे यांचेही फोटो आहे या ठिकाणी. हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कधी, त्यावेळी मुख्यमंत्री होते का देवेंद्र फडणवीस?
हा, देवेंद्र फडणवीस.
म्हणजे तुम्ही दोन हजार अठराला महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळेस आहे.
हा
अशा पद्धतीनं हे सर्व फोटो आहेत, आठवणी आहेत. पहलवान एकूण तुम्ही तिघ भाऊ, तिन्ही भाऊ पहलवान ते आहेत, ते पण आपण थोडं व्हिडिओत घेऊ.
हा हा. हो.
त्याच्या अगोदर म्हणलं हे बक्षीस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून थोडं बघायला मिळेल. ते ढाली पण आहेत जुन्या. हे चषक कुठं मिळालेलं आहे?
हे आपलं काय चरोलीला.
पुणे. सरासरी जास्त पुणे आणि कोल्हापूरमध्ये जास्त बक्षीस मिळालेले आहेत, पुण्यामध्ये जास्त. आता ह्या कुस्तीबद्दल मला सांगा, जी महाराष्ट्र केसरी जी गदा आहे ही मिळणं सोपं नाही कोणालाही, कारण त्यासाठी दहा पंधरा वर्षे जे मेहनत केलेली असते त्याचं फळ असते. तर ह्या कुस्तीसाठी तुम्हाला किती कुस्त्या कराव्या लागल्या?
मला ह्या कुस्तीसाठी टोटल सात कुस्त्या कराव्या लागल्या फायनलला जायला.
पहिली कोणा, पहिली दुसरी तिसरी सांगा कोणा कोणासोबत कुस्त्या आहेत?
पहिली कुस्ती मुन्ना झुंजुर्गे, पुणे जिल्हा.
हम्म हम्म
परत लातूरवाले एक जण होतं.
हम्म
परत सायनाथ रानवडे, पुणे जिल्हा.
हम्म हम्म हम्म
संतोष दोरवड आणि अजून एक कोणतरी होतं. आणि फायनलची अभिजित बरोबर. सेमी मातीतनं फायनल दोरवड बरोबर आलेली.
संतोष दोरवड बरोबर.
हा, दोरवड.
हा, त्यात सगळ्यात चांगली कुस्ती कोणती झाली?
सगळ्यात चांगली कुस्ती माझी दो रोडवरच झाली. सगळ्यात टफ कुस्ती मला साईनाथ बरं गेली.
बर बर. काय गुणफलक कसं?
गुणफलक अं, एवढं काही लक्षात नाहीये.
हा, पण चांगली झाली कुस्ती.
हा, चांगली झाली. आणि उन्हात कुस्ती आलेली ना दुपारची बारा
हा हा.
नाही, दोन एक
एक वाजता,
किती वाजता चालू झाली कुस्ती?
मिनिट झाली कुस्ती.
दुपारच्या सत्रात कुस्ती आलेली आमची.
बर बर. ऊन वगैरे असणार.
हा, ऊन होतं.
हा. तुम्ही मला सांगा किती वर्ष एक नंबर जोडीत खेळला? कारण मी ज्याची ज्याची मुलाखत घेतोय तिथं तुमचे फोटो असते किंवा त्यांच्यात काहीतरी राहते, ते सांगते त्यांच्याबरोबर कुस्ती झाली. तर किती वर्ष तुम्ही एक नंबर जोडीत खेळला?
मी दोन हजार अकराला न्यू मोतीबागला गेलो.
हा,
न्यू मोतीबागला गेलो त्याच्यानंतर तीन महिन्यात जे एक नंबरला खेळतोय तो आतापर्यंत एक नंबरच्याच जोडी अकरापासून.
दोन हजार अकरा अकरा ते हे पंचवीस म्हणजे जवळपास पंधरा वर्षे.
हा, मग एक नंबरच्याच जोडीत आहे, खाली आलेलोच नाही.
भरपूर शकत आहेत. आणि महाराष्ट्र चॅम्पियन किती वेळ झाला? आपण मुलाखत घेतली पण त्यात मी नवीन होतो, त्यामुळे मी काय सगळं विचारलं नाही.
महाराष्ट्र महाराष्ट्र चॅम्पियन मी खेळलोच नाही गटात कधी, कारण की ओपनलाच होतो डायरेक्ट,
डायरेक्ट ओपनच, कधीच गटात नाही गं.
गटात नाही खेळलो.
आणि नॅशनल वगैरे असं काही स्पर्धेत नाही, मैदानी.
काही नाही, ते स्पर्धा फक्त महाराष्ट्र केसरीच्या. हा, मैदानी कुस्ती.
त्यावेळेस क्रेज खूप असणार तुम्ही महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर.
हो, खूप खूप
पब्लिक बी होतं जालन्याला?
खूप पब्लिक म्हणजे मापच नाही.
हो.
हा, एवढं पब्लिक कुठंच नाहीये.
हा हा हा.
हा.
मला ऐकायला मिळालं की तुम्ही महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर लोक एवढी गर्दी करत होते तुम्हाला, म्हणजे खूप गर्दी होती, प्रचंड अशी गर्दी,
खूप म्हणजे मला रूम मध्ये दोन तीन तास बसावं लागलं होतं, एवढी गर्दी होती.
एवढी गर्दी.
हा.
पैलवानाचा परिवार आहे आणि पैलवानांचे वडील आदमबाई शेख, जे की तिन्ही पैलवान त्यांचे चिरंजीव पैलवान आहेत आणि ते स्वतः चांगले पैलवान आहेत. आणि या ठिकाणी पैलवानाच्या घरामध्ये अनेक असे बक्षीस तर आहेत आणि खूप मोठं कुस्ती क्षेत्रात यांचं नाव आहे. वस्ताद, तुम्ही तुमच्याबद्दलच सांगा. तिन्ही मुलं तर पहलवान आहेत, त्याच्या अगोदर तुमची जोड कशी होती, तुमच्या कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या त्याबद्दल थोडं सांगा.
दत्ताप्पा वाघमारे, नारायणाबा पाटील, तानाजी बनकर तर खेळला नाही माझ्या बरोबर.
हम्म. त्यांच्यासोबत कुस्त्या झाल्या? बरं बरं बरं.
तानाजी बनकर खूप माणूस गेला, पण खूप हसरा माणूस होता.
हां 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 हां. तुमची आणि नारायण आबा पाटील त्यांच्यासोबतही झाली कुस्ती?
मला मुलगी झाल्यावर कुस्ती झाली त्यांच्याबरोबर.
बरं. कुस्तीचा निकाल काय झाला?
जोड सुटलेली कुस्ती पाऊन तासाने.
बर.
हो
तुम्ही ओपन मधनच खेळायचा?
ना, मी खेळलोच नाही. आमच्या टायमाला नदार मदार नदाफ मुंबईचे इस्माईल शेख हे मोठे पाहिलं ना, आम्हाला वाटायचं ते कसे ऐकते ना आपल्याला, आम्ही स्पर्धेला खेळलोच नाही.
हम्म. हम्म, हम्म. कुस्त्या झाल्या तुमच्या?
दत्ताप्पा वाघमारे बरं झाली, जनाना मोडळे बरं झालेले कुस्त्या.
हम्म. हम्म. हम्म.
तशा कुस्त्या तर सगळ्या आनंदा आनंदा म्हणून एक होता मगराच्या लिमगावला.
हम्म, हम्म,
खूप लहानच पाहिलं नव्हता, पण खूप जोड चांगली.
हम्म. हम्म.
मारुती आंबुरेवर झाली अकलूजची.
हम्म. हम्म.
आता वस्ताद तसं बघायला झालं तर तीन तीन घरात पहलवान सांभाळणं लय मोठी गोष्ट, कारण सोपं नाही एवढं. आणि तसं तुमचा भाग असं काही डेव्हलप नाही एवढं, म्हणजे शेती पण सदन नाही, काय उद्योगधंदे नाही या भागामध्ये, छोटंसं गाव आहे.
नाही,
मग ह्यांचं पालन पोषण तुम्ही कसं केलात? काय तुम्हाला सामना करावा लागला, कष्ट करावं लागलं?
जिद्दीने
हम्म. मनात होतच की आपल्या घरात मोठे पहलवान करायचे.
जिद्दीने जिद्दीने फक्त जिद्द असली की काहीच लागत नाही.
हम्म. बरं. हम्म. आता यात थोडं ह्या दोघा पहलवानाबद्दल पण सांगा. म्हणजे बालाभाऊला तर काय अख्खं महाराष्ट्र ओळखतंय, पण यांच्या कुस्त्या आम्ही बघितल्या नाही, पण यांच्या पण जोड चांगले होते, यांच्याही चांगल्या पहलवानासोबत कुस्त्या झाल्या.
राजूला आणि लखनलाच दूध प्यायला, बालाला नसायचं का तर सगळ्याला दूध पुरणं शक्य नसायचं त्यावेळेस.
हम्म, हम्म.
मग ब- राजू मला अपेक्षा राजूपेक्षा मग लखनची,
राजू म्हणजे हे इकडले. हा हा.
राजू जरा मोठा आहे, मला वाटायचं तो होईल अगोदर. राजू चांगला पाहिला ना, आता बी राजू कुस्ती खेळतोय. लक
आता तिघही सारखे दिसतात, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, यातलं कोण कोण आहे?
आता राजू थोरला, लखन दोन नंबर आणि बाला तीन नंबर, आणि बहीण सगळ्यात थोरली, ती बी आलेली इथे योगा योगाने.
हा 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 हा. होय का, आहेत काय?
हा आहेत ते बोलते.
<laughs> घेऊ आपण नंतर बाईट घेऊ थोडी. तर आता ह्या सर्वांचा खर्च कसं करत होता हो तुम्ही तिघांचा?
एक एकर जमीन, किती एक एकर फक्त, पण जिद्द माझी आणि परमेश्वर देतो, चांगलं करीत राहायचं.
हा, एक एकर. हम्म
मी झाडाखाली बसून जेवायचो, डाब्या बी जेवत.
हम्म.
पैलवान बाला रफी शेख यांचे वडील खूप कष्टातनं मुलांना घडवले, त्यामुळं हा प्रश्न विचारताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, कारण की त्यांनी जे पैलवानांनी आज त्यांचं नाव केलेलं आहे त्यांचं ते फळ आहे.
नाही अहो, ते बात नाही, त्यांनी अनुभव घेतलंय हो काय.
पण जायची लाकडं.
मग
पहिले ते मिशन नसायचे ना, तसली करवत असायची.
असली कोणच म्हणणार नाही की
तेच तुमचं प्रॅक्टिस व्यायाम म्हणायचं.
जिमचीच बॉडी कोणी म्हणलं असतं त्यावेळेस.
काय सांगता, वखार होती तुमची.
हो हो,
जमीरच्या बॉडीपेक्षा
सोपं नाही हो स्ट्रगल हे, हे माहित नाही पडद्यामागचं जीवन कोणाला माहित. आता हे गोष्टी सोपं नाही ते.
आम्ही सर ह्याने बी अशी जीत ठेवली होती. कोणाचा किती
थांबा आपण घेऊ माईक बोलायला, वडिलांचं थोडं होऊ द्या. वस्ताद खूप कष्टाने हे केलाय, हे पडद्यामागचं जीवन कदाचित कोणाला माहित नसेल, पण सोपं नाही. त्याच्या मागचं तुमचं कष्ट कळालं आज. वखार होती, बाकीचं काय नाही.
काय नाही काय नाही, पण जिद्द पाहिलं ना, आपल्याला जी नाही ग- घडलं ती मुलांना घडवायचं ही डोक्यात असा.
लाकडं हे काही नाही. हम्म. हम्म. पण त्यांचं पण कष्ट आज त्यांनी,
त्याच्या आईचं तितकंच कष्ट.
पण तुमच्या मेहनतीचं त्यांनी आज म्हणजे हे केलं हो, सार्थक केलं त्या गोष्टीचं, चीज झालं.
हो, चीज झालं ना.
सोपं नाही हो एवढं हे सगळ्या गोष्टी.
हा बरोबर.
ते वडिलांचं खूप मोठं योगदान असते मुलांना घडवण्यासाठी, आणि मुलं पण त्याच गुणवत्तेचे पाहिजे. बाबा वडिलांनी आपल्यासाठी कष्ट करतात, त्याचं तर कुठेतरी चीज केलं पाहिजे, तसं ह्या परिवारानं केलेलं आहे. पहलवान बाला रफिक शेख यांचे दोन नंबरचे भाऊ आहेत. दादा तुमचं नाव सांगा आणि तुमचे कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या ते सांगा.
माझं नाव लखन शेख.
हम्म
मी आणि बाला म्हणजे चांगलेच पैलवान.
हम्म
आम्हाला काय एवढा अनुभव नव्हता बाहेर जायचा तालमीचा. हे आम्ही गावातूनच पैलवान झालेलो सुरुवातीला.
हम्म हम्म
की असं नाही की बाबा आम्ही तिकडे गेलो.
हम्म
आमचे पहिले वास्तात म्हणजे आमचे वडीलच, दुसरे कोण नाही.
हम्म.
आणि
तुमच्याबद्दल अं, तुम्ही व्यायाम वगैरे असं काही स्पेशल तालमी जिम मध्ये नाही, जो काम आहे तोच व्यायाम.
पेश जे काम आणि तालीम फक्त, आणि व्यायाम हा व्यायामच.
हम्म हम्म
आणि जिम आमची म्हटलं तर म्हणजे लाकडं तोडायचेच, कारण की परिस्थिती त्यावेळेस काय आमची अशी नव्हती.
हम्म हम्म
आणि असं आहे की आम्हाला वडिलांनी एक आम्ही त्यावेळेस पाचशे रुपये जिथं शेवट हजार रुपये शेवट असून त्या सुद्धा कुस्त्याला जायचो आम्ही.
हम्म. तेवढाच आधार मिळायचा, चार पैसे मिळाले तर कुस्तीत.
हे असं नाही. हां हो, वडील तिथं घेऊन जायचे.
हम्म
पुन्हा त्यात सांगायचं म्हटलं तर आमच्या वडिलांनी मागाशी सांगितलं की आम्ही कधी दहाव्यावर जेवलो नाहीत काय नाही. वडिलांनी मला एक वेळेस आम्ही गेलो निवरी ना निर्वी नाहऱ्याला कुस्त्याला, तर तिथं गेल्यानंतर आबाला मी काय तीन दिवस तिकडे राहायचं म्हणून बोललो नाही.
हम्म हम्म.
पण मी त्यावेळेस म्हणायचो की आपला बाप इकडे तीन दिवस राहायचं म्हणजे काहीतरी पैशामुळेच काहीतरी व्हायसाठीच राहतोय म्हणजे.
बरोबर बरोबर. हम्म
त्यावेळेस मला वडिलांनी एका घरी भाजी मागायला लावली,
हम्म
तर ते मला अजून बी आठवण आहे की भाजी मागायला लावली. मी दोन वेळेस त्या घरी भाजी मागायला गेलो. तर मी आबाला मी म्हणायचो आपण भाजी हॉटेलमधनं विकत आणतो.
हम्म हम्म
आबा म्हणले आपला हॉटेलमधनं काय भाजी आणायची नाही.
हम्म. त्यावेळेस प- परिस्थिती नसायची आणि त्यांना वाटायचे बाबा हॉटेलमध्ये एक दोनशे तीनशे घालण्यापेक्षा ते पलवानाला वेगळं खुराकासाठी वापरवेल, काय जेवायचं असायचं.
हां दोनशे तीनशे हां आपल्याला वाटायचं ते, पण त्यांना वाटायचं दोनशे तीनशे म्हणजे काय थोडे पैसे
खूप मोठी गोष्ट आहे. हम्म.
त्यात.
दिवसभर राबावं लागते तेवढ्यासाठी.
हो, मग अशा परिस्थितीनं म्हणजे आम्ही पहिलवान झालो. असं नाही की आम्हाला मोठ्या तालमीत घातले सुरुवातीपासूनच.
हम्म हम्म
आणि आमचा तुम्हाला तर सांगितलं व्यायामाचा जास्त प्रकार म्हणजे दिवसभर ते व्यायामच, जिमच आमच्यासाठी.
हम्म हम्म
आणि मला बरेच पैलवानांना बी माहिती आहे मी लखन शेख काय होता, चांगला होता त्यावेळेस.
हम्म
एवढी काय प्रसिद्धी नव्हती अशी, मीडिया बिडिया तसलं काय व्यवस्थित नव्हतं.
हम्म हम्म.
आणि त्यामुळे प्रसिद्धी पैलवानाला चांगला जरी असला तरी प्रसिद्धीच येत नव्हती.
तरी कोणाबरोबर कुस्त्या झाल्या तुमच्या?
माझी कुस्ती झाली योगेश पवार बरोबर कुस्ती झाली,
हम्म. योगेश पवार फॉर्म मध्ये असणार त्यावेळेस.
हो, सलगर बरं कुस्ती झाली, राजेंद्र सूळ बरं कुस्ती झाली,
चांगलं. हम्म. बर.
अजून आपला कोल्हापूरचा संतोष लवटे बरं कुस्ती झाली, सचिन जामदार बरं कुस्ती झाली, समाधान पाटला बरं कुस्ती झाली, संतोष दोरोड बरं कुस्ती झाली,
हम्म हम्म. बर बर. अरे वा.
लखन पांढरे.
लखन पांढरे,
सगळ्या एक नंबरच्या जोडीतील पहलवानावर झाली बऱ्यापैकी.
हो लखन सुनील सेवतकर बरं झाली कुस्ती माझी.
हम्म हम्म
आणि माझी इच्छा एकच होती की माझी कुस्ती माऊली जामदाडे बरं यावं म्हणून.
हम्म. आली नाही कधीच?
हां हां कधीच नाही.
हम्म
मी बालाला, कारण की आमची हौदात कुस्ती व्हायची, त्याच्यामुळे मी बालाला म्हणायचो तुला त्यांनी पाडू दे म्हणायचो मी माऊलीने तुला, पण तुला हात काढून पाडणं ही मला मला आवडत नाही म्हणायचं.
हम्म हम्म हम्म
तुझी कुस्ती ठरव, त्यावेळेस मी कुस्तीला जातो माऊली बरोबर खेळाय म्हणजे तुझी ठरव आणि त्याच्याबरोबर खेळाय मी जातो म्हणायचं.
हम्म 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 हम्म.
आणि माझी आणि त्याची माऊली बरोबर कुस्ती असली की आम्ही दोन दिवस तर बोलत नव्हतो एकमेकाला. ह्याला हात काढून जर त्यांनी पाडलं तर मी ह्याची वाटच लावायचो कोल्हापूर पतोर जाऊस तरच, की तू करतोय काय म्हणून.
होय का? हम्म हम्म.
हा तू पाड, तू असं फसून पड, असं ह्यानी पड, पण तुला हात काढून तू पाडतोय म्हणजे एवढा राग होता मनात त्यावेळेस.
हम्म.
असं वाटायचं की माझी माऊली जमदाड्याबरोबर कुस्तीच व्हावी.
तुम्ही कधी खेळलाय का महाराष्ट्र केसरीला?
महाराष्ट्र केसरीला नाही खेळलो मी, पण आमचा जिल्हाच एक मिनी महाराष्ट्र केसरी असायचा सोलापूर.
हो, सोलापूर बरोबर. त्यातनं निवड होणंच म्हणजे खूप मोठी गोष्ट.
निवड मी दोन वेळेस आलोय दोन नंबरसाठी फायनलला, तिथून पुढं काय गेलेलो नाही मी.
हम्म. आणि गटात कधी?
गटात तर खेळलोच नाहीत आम्ही.
बर बर. आता काय करताय सध्या, काय करताय काम धंदा व्यवसाय काय?
आत्ता सध्या शेती हे मेडिकलचं
बरं, मेडिकल गावातच आहे काय करमाळ्यात आहे?
मेडिकल त्याच्या मंडळीचा क्लास
इथंच आपल्या खडकीमध्येच.
चालतंय काय? गावात लोकसंख्या किती
हो आहे,
तीन तीन साडेतीन
म्हणजे आहे बऱ्यापैकी मोठं गाव आहे.
हो चार हजारच्या आस चार हजारच्या आसपास आहे.
चालतंय. मंडळी, पहलवान बालारफिक शेख यांचे एक नंबरचे म्हणजे मोठे बंधू आहेत. दादा, तुमचं नाव सांगा, तुमच्याबद्दलच सांगा, तुमच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या?
माझं नाव राजू आदम शेख.
हम्म.
माझी किती साली झाली ते राहुल नाना बरोबर?
तरी बी ब्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान बालाच्या जन्मा टायमाला
बे
म्हणजे लहान लहानपणी झाली का कुस्ती?
लहान
हो,
हा हा.
असताना पूर्वीला नाना इकडे
छोटच.
होय काय?
नाना इकडेच होते तेव्हा राम.
कशी होती हो त्यावेळेस कुस्तीला ते?
चांगलं
चांगला होता त्यावेळेस.
लहानपणापासून चांगलं. बरं, त्या कुस्तीचा निकाल काय झाला, काय झाली कुस्ती?
ते बरोबरीच सोडले होते.
होय काय?
दोघं पहिल्यांदाची मुलं
हो, हा.
हम्म. ती कुस्ती का नाही जोडली म्हणजे वडील आणि आपलं त्यांचे वडील असं काय कुस्ती
इथं हा दोस्तच आम्ही.
दोस्त हा.
दोस्तच?
हो, संगत फिरणं रोज बाबा
हा हा हा. एक
हम्म.
आणि नाही तर हळगावला कुस्ती लावली सहज यात्रेत.
उत्सुकतेपोटी कुस्ती जोडली असणार आहे ती बघू. हा हा.
यात्रेस मैदानात परत बालाजी जरे बरोबर झाली ती कुस्ती जामखेड.
तुम्ही पण तालमीत होताय का तिघ बंधू का बालाभाऊ असाय तुम्ही घरीच
नाही नाही,
नाही, राजू येत
प्रॅक्टिस?
मी घरीच पहिला.
नंतर नंतर तुमच्यावर बी जबाबदारी आली असेल या दोघांचा खर्च तालमीतला, वडिलांना थोडस कार्य करणं.
हो.
तरी आणि कोण्या कोण्या पलवानासोबत झाले कुस्त्या?
म्हणजे जवळ
परत गोकुळ आवारे सगळं झालेली.
हम्म.
तिकडं बीड जिल्ह्यातच झाली गोकुळ आवारे.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
तिकडल्या भागात जास्त मैदान केलेले बीड जिल्ह्यात.
बरं बरं.
बीड जिल्ह्यात
हम्म.
पहलवानाच्या घरी आलो आम्ही, योगायोगानं संपूर्ण परिवार एकत्रच आहे, सगळ्यांची भेट झाली आणि त्यांच्या मातोश्री पण आहेत. काकी, काय सांगाल, आज कुस्ती क्षेत्रात खूप मोठं नाव आहे तुमच्या चिरंजीवाचं, तिन्ही मुलं पहलवान आहेत, पण त्याच्या पाठीमागचं कष्ट हे तुम्हाला जास्त करावं लागते.
हा. आहेत ना.
कारण आम्ही आज बघतोय की महाराष्ट्र केसरी हे सर्व घरात बघतोय, पण शून्यातनं तुम्ही निर्माण केलेला आहे. कारण लहानाचं मोठं करणं आई वडिलांचं खूप मोठं योगदान असतंय.
हा करते.
कसं घडवलात लहानपणापासून त्यांना?
हा. हं?
लहानपणापासून त्यांना काय काळजी घेतलात, कसं घडवलात?
दूध सुद्धा मीच काढले म्हणून
दूध मी स्वतःने काढलं, त्याला
हम्म.
त्यांना पाजले
पाजायचे, अजून थोडं गहू ग- भिजू घालायचे, ती वाटून त्यांना प्यायला
हम्म. हम्म.
चिक
हम्म.
द्यायचे, चिक काढून ती खाया पिया घालायचे, कष्ट करून त्यांना मोठं केलं.
हम्म. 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 अं, काय त्यांचं आवडतं काय, म्हणजे खायला काय आवडतं बालाभाऊला जास्त?
बेसन बेसन.
खायला काय बी त्याला बेसन भाकर काय बी आवडत, त्याने असं के म्हणलं नाही की मला हीच पाहिजे म्हणून, जी दिलं ते खायचं, ते चटणी मिरची काय असू.
हम्म. त्रास कधी दिलेला नाही.
हा.
काय बी दिलं खायचं, असं म्हणलाच नाही मला की ही- ही दे म्हणून तू.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बघण्यासाठी तुम्ही पण गेलेला
हो.
हो
बहुतेक. मी बाईट मुलाखत काहीतरी ऐकली का काहीतरी झालंय, इमोशनल झालेले सगळे.
हो हा.
कसा होतो तो क्षणचित्र तुमच्यासाठी, कसा होता तो क्षण?
आनंद आनंद झाला, रडू यायचं मला.
आनंद अश्रू यायचं.
आनंद झाला, रडू यायचं, बोलायला येत नव्हतं जास्ती.
हम्म.
मला मराठी बोलायला येत नाही जास्ती, काय उत्तर द्यावा त्याचा बी हे होत नाही मला.
हम्म.
गाडीत उचलून घातलं मग तो तिला.
होय.
कधी बोललेली नाही ना.
माणसात बोललेलंच नाही तर.
हम्म.
हा,
बोललेलीच नाही.
हम्म.
कधी माणसात जास्ती गेलेलं नाही मी, कधी नेलं बी नाही ह्यांनी.
हम्म.
पहिल्या बारीला नेलती
पहिली पहिल्यांदाच कुस्ती बघितलेली तुम्ही?
मी कुस्ती बघायची
हा लाईव्ह माझे
लाईव्ह. हा,
सारखी,
हा, मोबाईल.
मोबाईलवर, पण असं समोर डोळ्यांनी
मोबाईलवर बघायची
हम्म.
पहिल्यांदाच बघितलं.
अशी, पण डोळ्याने पहिल्यांदाच गेलती मी त्याची कुस्ती बघायला
हम्म.
असं.
ताई आता गाव कुठे दिले ताईंना?
पुण्यात राहतो.
पुण्याला आहेत आम्ही राहायला.
हा, पुण्यात आहे, बरोबर.
थोरली बहीण.
हा.
काय सांगाल, तुमच्या भावानं महाराष्ट्र केसरी गदा जी मिळवली त्यावेळेस तुम्ही कुस्त्या बघाय गेलेला काय?
हो.
गेलेला संपूर्ण परिवार?
हो. हो.
काय भावना होती तुमची त्यावेळेस क्षणचित्र?
आता माझ्या भावना मी सांगूच शकत नाही, नाही का.
हा
म्हणजे आम्हाला कशी सवय आहे, आम्हाला जास्त लगे इमोशनल होतो नाही का. आम्ही एकतर माणसात कधी जात नाही आणि आम्हाला बोलायची कशी माणसात जास्त माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही एकदम आम्हाला असं वाटलं की आम्ही जसं काही स्वप्नातच आहे.
हा बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे इतकं आम्ही एकदम इमोशनल होतो नाही का गेल्याच्या नंतर कुठं बघायला.
नक्कीच नक्कीच. की कोणत्याही बहिणीला जगाच्या पाठीवर वाटते की भाऊ मोठा व्हावा हे स्वप्न असते, दुसरं काय अपेक्षा नसते.
हा का हा.
आणि तसं ताईंचं पण आशीर्वाद.
तो माझ्यापेक्षा खूप लहान आहे.
हम्म हम्म हम्म.
हा, तो स- माझ्यापेक्षा आठ वर्षांनी लहान आहे तो.
तुम्ही दोन नंबरचं काय?
चौथा.
नाही, मी
एक नंबर.
थोरली सगळ्यात.
मोठी आहे.
एक नंबरचे सर्वात. हा हा हा.
आम्हीच जास्त त्याचं मा- माझंच जास्त लक्ष होतं त्याच्याकडे.
त्याच्याकडं. अरे वा वा.
हो.
शाळेत जायचं का सोबत तुम्ही असं काय?
नाही नाही, आम्ही आमच्याकडे तो यायचा असा सारखा, सगळं तो मग आमचं ऐकत होता सगळं.
हा. बर बर.
हो, जसं म्हणेन तसं.
तुम्हाला कुस्तीबद्दल असं आवड होती काय, मुलं आपले भाऊ मोठे पहलवान?
हो, मलाच स्वतः आवड होती. माझ्या माय- वडिलांना वाटत होतं की मी व्हावं, पण आमच्याकडे सुखसुविधाच
हा.
त्यांचीच कुस्ती लावित होतो मी अगोदर
नव्हती.
तुम्ही
मी माझ्या
घरात.
अं,
मोठ्या भावाची आणि मी खेळलोय आम्ही
घरात
तालमीत असायचं तुम्ही?
कुस्ती. हो.
मैदानी खेळलाय कुस्ती
घरात रा-
हो, घरातच.
कधी?
राजूची आणि त्याची व्हायची.
इथं तालीम होती गावात, पण आमचं एवढं हे नव्हतं ना तेव्हा, असं बाहेर जायचं वातावरण नव्हतं.
होय काय? नाही, मुलींना एवढं नव्हतं ना स्कोप कुस्तीचा, आता आता आलंय सगळं क्रेज.
हो.
मित्रांनो, मी महाराष्ट्र केसरी पहलवान बाला रफिक शेख यांच्या इथं आलो. बऱ्याच दिवसानंतर मला यायचं होतं, परंतु आज योगायोगानं आलो आणि सर्वांची भेट झाली. आणि सांगायचं गेलं तर महाराष्ट्र केसरी पहलवान बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी होण्यासाठी ह्या संपूर्ण परिवाराचं योगदान असते. कारण एखादा पहलवान घरात सांभाळायचं म्हणलं तर हत्ती सांभाळल्यागत आहे. आणि आदमभाई शेख पहलवानाचे वडील ह्यांनी घरात तीन तीन पहलवान घडवल्यात आणि सर्वात मोठं हे त्याग आहे, योगदान आहे. कारण घरात पहलवान घडवणं म्हणजे तुम्हाला माहित आहे किती कष्टाचा. एक एक पहलवान जर घडवायचं असलं तर महिन्याला वीस तीस हजार खर्च येतोय. आता तीन तीन पहलवानाचा खर्च खूप मोठा असतोय. तसं बघायचं झालं तर त्यांनी वखार होती, त्यातनं हे जे कष्ट करून त्यांना घडवलेला आहे. त्यामुळं अशा पलवानापर्यंत आपण आलोत आणि यांचं जीवन चरित्र, जे जीवन प्रवास आहे, स्ट्रगल आहे, त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे आणि ह्यांना भेटलो मी, खूप चांगलं वाटलं. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पण ही स्टोरी यावी या उद्देशानं हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर धन्यवाद.